मला कळलं. तर तुमच्या रीलमध्ये जे तुम्ही सांगितलंय तेवढंच मलाही माहिती आहे.
त्या रील्स
तर तुम्ही आम्हाला सांगा ना आता काय आहे, आम्हाला नाही माहिती काय, what is the problem or differences काय आहे ते तुम्ही एक्सप्लेन
हो, सगळ्यांना माहिती नाही आहे. मी सांगू शकते.
वर्षाताई, बऱ्याचशा पत्रकारांना माहिती नाही ताई.
करा.
परवा परवा इंस्टाग्रामवर एक रील आमच्या लक्षात आली, कोणीतरी आम्हाला पाठवली. त्याच्यात असं होतं की रवीनगरच्या प्रहार शाळेमध्ये प्रायमरीच्या मुलांचं सिनियर आठवी नववी किंवा नववी दहावीची मुलं लैंगिक शोषण करत आहेत असं ते त्याच्यात तक्रार आलेली. अंबाझरीला ती तक्रार दाखल झाली आहे. तिथे पोलीस आले, पालक आले आणि गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. लहान मुलं असल्यामुळं ती काही बोलली नाहीत, पण हळूहळू ती मुलं घाबरली. त्यांनी काही शिक्षकांना सांगितलं, शिक्षकांनीही दुर्लक्ष केलं आणि मग त्या मुलांनी वडिलांना सांगितलं आणि मग ते प्रकरण पुढे आलं. ते बऱ्याच आधीपासून सुरू होतं, आता ते समोर आलेलं आहे. आणि जसं ते रील त्याची ती प्रसारित झाली, कुठल्या तरी युट्यूबरमध्ये ती आलेली आहे, सगळे फोन प्रहारला यायला लागले की आम्ही तुमच्या नावाने आम्ही तिथे मुलांना ऍडमिशन देत होतो. म्हणजे इनडायरेक्टली तो प्रहारवर अटॅक होत होता, म्हणून आम्हाला हे सगळं सांगावं लागतंय.
ताई, तुम्ही वरिष्ठ पत्रकार आहात, मला सांगा, आता इतकं मोठा निवडणुकीच्या आधी मुंबईमध्ये जे प्रकरण घडलं आदर्श शाळेमध्ये, शाळेचं काम नाही शौचालयामध्ये एखादी ताई मावशी कोणाला तरी उभं करायचं, इतक्या घटनांनंतर सुद्धा या शाळा काही बोध का घेत नाही? लहान मुलांच्या संरक्षणासाठी किंवा लैंगिक शोषणापासून संरक्षणासाठी सी पी अँड बेरारच्या प्रशासनाची ही जबाबदारी नव्हती का?
नक्कीच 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 जबाबदारी आहे, प्रत्येक शाळेचीच आहे.
ते प्रशासन काही बोलायला तयार नाही, पत्रकार परिषद घ्यायला तयार नाही, समोर यायला तयार नाही, आणि त्या शिक्षकांवर जबाबदारी निश्चित होत नाही का?
हो, एक नागरिक म्हणून मी नक्कीच म्हणेन की ती जबाबदारी आहे त्यांच्यावर.
मुलांनी शिक्षकांना सांगितल्यानंतर सुद्धा काहीच शाळेच्या प्रशासनाने कारवाई केली नाही त्या मुलांवर.
मला त्याची कल्पना नाही ममता, कारण आमचा त्यांचा काहीच कॉन्टॅक्टच नाही आहे तसाही.
म्हणजे ताई, बक्कळ फी फक्त हाच शाळेचा उद्देश आहे, बक्कळ फी हाच फक्त.
तुम्ही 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 काय म्हणून चौथा स्तंभ आहात, तुम्ही विचारू शकता.
नाही, आम्ही पाचवा स्तंभ आहोत.
बरं, तुम्ही पाचवा स्तंभ, बरोबर, अगदी.
चौथा स्तंभ नाही.
चौथा नाही, पाचवा, पण ते सगळं एकच ह्याच्यात येतं सर.